वणी येथील महादेव मंदिराजवळील पुलाचे काम ग्रामस्थांनी बंद केले होते. तसा ग्रामसभेत ठराव झाला होता. परंतु 5 फेब्रुवारी रोजी या पुलाचे काम सुरू केल्याचे दिसून आल्यानंतर ग्रामस्थांनी काम बंद केले. 5 ते 6 महिन्यांपूर्वी या पुलाचे काम सुरू करण्यात आले. तेळेश्वर महादेव मंदिराजवळच असलेला 250 वर्ष जुना असलेला दगडी पूल बंधारा पुलाच्या कामास काहीच अडथळा नसताना ही संबंधित ठेकेदाराने हा दगडी पूल बंधारा पाडून टाकला. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी जोपर्यंत जुन्या पुलाचं काम केलं जात नाही तोपर्यंत पुलाचं काम करायचं नाही. ग्रामसभेत आलेल्या तक्रार अर्जावर चर्चा करण्यात आली होती. तसेच तसे न केल्यास ठेकेदारावर ग्रामपंचायत प्रशासन कायदेशीर गुन्हा दाखल करण्याचे मान्य केले. ग्रामसभेला 10 ते 12 दिवस उलटता ठेकेदाराने परस्पर काम सुरू केले. पुलाच्या दोनही बाजूने मुरुम टाकण्यात आला आहे. पूल बंधाऱ्यातील दगड हे ठेकेदाराने पुलाच्या भरावात टाकून झाकून टाकले. ऐतिहासिक असलेला बंधारा पूल पाडल्याने ग्रामस्थांची एकीकडे नाराजी आहे. वणी शहराला लाभलेला ऐतिहासिक वारसा त्यांच्या पाऊलखुणा आहेत, त्या मिटवल्या जात असताना पदाधिकारी तसेच प्रशासकीय पातळीवर दुटप्पी भूमिका घेताना दिसत आहेत. ग्रामपंचायतने संबंधित ठेकेदाराकडून पर्यायी व्यवस्था करणे गरजेचे होते, परंतु ग्रामपंचायतीच्या निधीतून खर्च करत तात्पुरता लोखंडी पूल बांधला. तो उंच असल्याने वयोवृद्ध ग्रामस्थांना त्रास होत आहे. आणि यावेळी या ठिकाणी उपसरपंच विलास कड, ग्रामपंचायत सदस्य राकेश थोरात, किरण गांगुर्डे तसेच ग्रामस्थ सचिन खाबिया, सुधाकर घडवजे, प्रवीण दोशी, दिगंबर पाटोळे, अनिल गांगुर्डे, शशिकांत शिंदे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.